बदनामीकारक मजकूर प्रसिद्ध केल्याबद्दल उद्योजक अशोक कटारिया यांनी नितिन सुगंधी यांच्यावर शंभर कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला आहे. अशोक कटारिया यांचे वकील ॲडव्होकेट सुनील राकावत यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अशोक कटारिया यांनी शेतकरी असल्याचा पुरावा नसताना सिन्नर तालुक्यात शेतजमीन विकत घेतल्याचे तसेच कटारिया यांच्या मालकीच्या शेतजमिनी सरकार जमा करण्याचे आरोप केले होते. यामुळे अशोक कटारिया यांची बदनामी झाल्यानं नितिन सुगंधी यांच्यावर नाशिकच्या दिवाणी न्यायालयात शंभर कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्यात आला आहे. ॲडव्होकेट सुनील राकावत यांनी या संदर्भात माहिती दिली.
दिनांक पंचवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी नाशिक येथील श्री नितिन सुगंधी यांनी अशोक कटारिया यांच्या विरुद्ध एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन बदनामीकारक एका वृत्तपत्रात आणि प्रिंटमध्ये प्रिंट मीडियामध्ये त्यांनी काही बाईट्स दिल्या होत्या, जेणेकरून त्यांची भारतात बदनामी झाली. त्यामुळे अशोक कटारिया यांनी नाशिक येथील सिव्हिल कोर्टात आबरू नुकसान भरपाईचा शंभर कोटीचा एक दावा दाखल केलेला आहे. सदर दाव्यामध्ये आम्ही इंट्रीम ॲप्लिकेशन दाखल करून नितिन सुगंधींनी या प्रकरणात पुढे त्यांची बदनामी करू नये असा आदेश आम्ही मागितला होता आणि कोर्टाने मान्य उच्च न्यायालयाचे जे काही त्याच्यात आदेश झालेले आणि तहसीलदार सिन्नर यांनी केलेले आदेश वगैरे बघून नितिन सुगंधी किंवा त्यांच्या वतीने इतर कोणीही अशोकजी कटारिया यांची बदनामी करू नये आणि प्रिंट मीडियामध्ये या संदर्भात कुठलेही वक्तव्य देऊ नये का जेणेकरून त्यांची बदनामी होईल असे आदेश पारित केलेले आहे. आणि श्री नितिन सुगंधी यांना नोटीस काढून त्यांना बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोर्टात हजर राहून त्यांचे जे काही म्हणणे आहे ते मांडण्याचे आदेश केले.
सिन्नर तहसीलदार यांच्या आदेशाला उच्च न्यायालयानं स्थगिती आदेश दिल्याचे ॲडव्होकेट सुनील राकावत यांनी स्पष्ट केलं. बावीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आदेशाने न्यायालयानं संबंधितास अशोक कटारिया यांची बदनामी करण्यापासून परावृत्त केल्याचंही राकावत यांनी विशद केलं आहे. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.